दीपकभाई केसरकर मित्रमंडळ, रोटरी व रोटरॅक्ट क्लब ऑफ sawantwadi आणि इनरव्हील क्लब ऑफ sawantwadi यांच्या संयुक्त विद्यमाने sawantwadi महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. 29 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025 या दरम्यान जनरल जगन्नाथराव भोसले उद्यान येथे हा महोत्सव आयोजित करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, माजी नगरसेवक बाबू कुडतरकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रमोद भागवत, दीपकभाई केसरकर मित्रमंडळाचे गजानन नाटेकर, नंदू शिरोडकर, अर्चित पोकळे, सुरेंद्र बांदेकर, युवा सेनेचे प्रतीक बांदेकर, तसेच इनरव्हील क्लबच्या डॉक्टर सुमेधा नाईक धुरी, रिया रेडीज, देवता हवळ, सायली होडावडेकर, शर्वरी धारगळकर आदी उपस्थित होते. या महोत्सवात लोककला, संगीत, स्थानिक मनोरंजनात्मक सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध वस्तूंना बाजारपेठ मिळवून देणारे स्टॉल तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल असणार आहेत. 29 डिसेंबरला कुडाळ मालवणचे आमदार niteshrane तसेच माजी मंत्री आमदार दीपकभाई केसरकर यांच्या उपस्थितीत महोत्सवाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. रात्री साज द संगीत हा कार्यक्रम होणार आहे. याला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम धनश्री कोरगावकर यांची प्रमुख उपस्थिती आहे. तसेच 30 डिसेंबरला 6 वाजल्यापासून ब्युटी कॉन्टेस्ट अर्थात मिस sawantwadi ही स्पर्धा होणार आहे. 31 डिसेंबरला आवाज आर्ट इव्हेंट निर्मित बेधुंद 2025 कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. याला सुप्रसिद्ध वादक शैलेश पाटोळे उपस्थित राहणार आहेत. इंडियन आयडल फेम राहुल खरे, सूर नवा ध्यास नवा महाविजेती सन्मिता धापटे शिंदे, सारेगमा मराठी फेम ब्रह्मानंद पाटणकर, गोवा आयडॉल समृद्ध चोडणकर यासह Zee Marathi drama junior fame कलाकार मनमोहक कला सादर करणार आहेत. तसेच 20 जणांचे समूह नृत्य सादर होणार आहे. 1 जानेवारी 2025ला रात्री 8 वाजता श्री संगीत सद्गुरू सांस्कृतिक मंडळाचा सुश्राव्य संगीत कार्यक्रमाने या महोत्सवाचा समारोप होणार आहे. दरम्यान खवय्यांसाठी विविध प्रकारचे फूड स्टॉल देखील लावण्यात येणार आहेत. यासाठी अर्चित पोकळे, डॉक्टर सुमेधा धुरी यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
दीपकभाई केसरकर मित्रमंडळ त्यांच्यासहित ब्युटी कॉन्टेस्ट म्हणजे ॲक्च्युली इनोव्हेटिव्ह असं म्हणताय, त्याला ऑप्शन ठेवला आहे मिस sawantwadi. तर आपल्या सर्वांच्या ह्याने मताने जर असं म्हणजे मिस sawantwadi हे जरा बरं दिसेल. मॅडम, मिस sawantwadi म्हटलं तर तर बघा तुम्ही काय ते, तर माझ्या मते आपलं इनोव्हेटिव्ह क्वीन म्हटलं तर तुम्ही ते मर्यादित होईल.
तुमचं तर नावाचं असतं.
मिस sawantwadi मोठं ब्रॉड होईल ना जरा. तर बघा तसं तुम्ही करा. त्याच्यासाठी लेडीज मॅडम आणि आपली हे सुमेधा ताई, आता त्यांचं नाव वेगळं आहे ते होता, पण आम्ही सुमेधाताई म्हणतो.
नाही, दक्षता हवं कॉन्टॅक्टसाठी,
हा हावळ मॅडम दुसरे आहेत ना, कॉन्टॅक्टसाठी म्हणून ते नाव आपलं घातलं आहे.
नाही कॉन्टॅक्ट त्यांचं असं
त्याच्यानंतर 31ला दीपकभाई केसरकर मित्रमंडळाचे आवाज आर्ट इन हे इव्हेंट निर्मित बेधुंद हे नववर्षाचा तो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आहे.
ऑर्केस्ट्रा,
आवाज काय?
हे
आवाज
Awaaz art event,
Awaaz art event,
Awaaz art event हे आहे निर्मित, त्यांनी निर्मिती केलेली आहे या प्रोग्रामची, त्यांचा आहे.
कसला बेधुंद?
हां, बेधुंद 2025 जल्लोष नववर्षाचा.
जल्लोष नववर्षाचा.
त्याच्यामध्ये चांगले सुप्रसिद्ध असे गायक आहेत, वादक आहेत, श्री शैलेश पाटोळे आहेत, तसंच ऑर्केस्ट्राचं म्हणजे चांगले चांगले गायक आहेत, मोठे चांगले, राहुल प्यारे वगैरे अशी गाणी आहेत. इंडियन आयडॉल फेम तो हा राहुल हा ना चारे ना, हा
खरे
खरे खरे.
खरे, हां राहुल खरे, हां तो हे इंडियन आयडॉल आहे.
खरे खरे
सनिता धापटे शिंदे सूर्य, हा
पाटणकर ब्रह्मानंद
हां ब्रह्मानंद, ब्रह्मानंद पाहिजे ते, ब्रह्मानंद पाटणकर, हा समृद्ध चोडणकर गोव्याचा आहे.
ब्रह्मानंद पाटणकर.
त्यासोबत ते झी मराठीचे सुद्धा ड्रामा ज्युनियर फेम सगळेजण आहेत. आणि त्यांचा 20 जणांचा हा समूह आहे, नृत्य समूह. आणि 1 जानेवारीला समारोपाचा कार्यक्रम रात्री 8 ते 11, स्थानिक सगळ्या स्थानिक कलाकारांनी.
स्थानिक कलाकार
त्याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. निलेश मेस्त्री आहे आपला,
निलेश मेस्त्रीचा एक दिवस 1 तारीखला ठेवायचा विचार,
निलेश हो.
त्यांचं हे वाद्यवृंद असतं त्यांचं संपूर्ण.
मराठी गाणी वगैरे असं म्हणतील.
तर आपण सर्वांनी याला कृपया चांगली प्रसिद्धी द्यावी. नाही, समारोपाचं ठरवायचं आहे.
ठरवलं नाही फक्त उद्घाटन प्रसंगी निलेश राणे साहेब असतील,
हा, आणि दोन्ही आमदार असतील.
हो
भाई असतील कदाचित, किंवा
आता मंत्री वगैरे कोणी येणार?
त्यांना बोलवणार आहे, अजून तर ठरवलं नाही आहे.
हा, niteshrane.
बोला, कारण त्यांना
प्रयत्न आहे समारोपाला.
तुमचं शेड्यूल बघून ते ठरवलं जाईल.
अच्छा अच्छा,
29ला किती वाजता उद्घाटन?
29ला 7 वाजता उद्घाटन होईल, साधारण 10 साडे 11पर्यंत कार्यक्रम चालेल तो.
7
आणि शेवटचा कार्यक्रम 31ला, शेवटचा म्हणजे 31 तारखेला 9 वाजता कार्यक्रम सुरू होईल आणि तो 12 साडेबारापर्यंत संपेल.
हो
आणि त्यावेळी 12 वाजता आतिषबाजी केली जाईल मोठ्या प्रमाणात आणि 9 वाजताचं स्वागत केलं जाईल.
1 जानेवारी आहे,
ओके,
1 जानेवारी म्हणजे कसं आलं, सोमवार मंगळवारमध्ये आल्यामुळे एक दिवस वाढवला की 1 जानेवारी बुधवार येतो, मग लोकांना खाद्यपदार्थ व सोमवार कधी जास्त लेडीज वगैरे कोण खात नसल्यामुळे तो एक दिवस वाढवला की बुधवारी त्यांना तो आनंद लुटण्यात यावा म्हणून, म्हणजे व्हेज नॉनव्हेजचा विषय असतो,
वाढवलं.
बरोबर
त्यामुळे तो एक दिवस वाढवला गेला, म्हणून एक समारोप 1 तारखेला होईल तो.
बरोबर आहे.
हे स्टॉल लागणार आपले 40-45 स्टॉल
समय समय सूचकता.
कारण सुरुवात रविवारी आहे.
लागतील. त्यांचं कसं एकच
बरोबर.
दिवस मिळतो रविवार आणि सोमवार मंगळवार जरा ऑड दिवस आलेत, त्यामुळे एक दिवस त्यांना स्टॉलवाल्यांना एक व्यवसाय व्हावा त्यांच्या दृष्टीने म्हणून ते एक दिवस वाढवले.
सुरुवात रविवारी आहे. कारण बुधवारी शांतता व्हावी.